दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी प्रियदर्शनी महिला मंडळ कोपरगाव आयोजित रायझिंग स्टार ऑफ कोपरगाव या स्पर्धेची पात्रता फेरी संपन्न झाली आहे. ही स्पर्धा पहिली ते चौथी आणि पाचवी ते दहावी अशा दोन गटात पार पडली असून पात्रता फेरीमध्ये लहान गट आणि मोठा गट मिळून वेगवेगळ्या शाळांमधून 250 विद्यार्थी सहभागी झाले. या पात्रता फेरीत आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुल कोकमठाण येथील विद्यार्थ्यांचे अंतिम फेरीसाठी सिलेक्शन झाले. गीत गायन अंतिम फेरीमध्ये निवड झालेल्या स्पर्धकांमध्ये पहिली ते चौथी सार्थक विक्रम शिंदे, इयत्ता चौथी, मार्गदर्शक शिक्षक श्री संजय सूर्यवंशी सर, आत्मा मालिक प्राथमिक गुरुकुलाचा हा विद्यार्थी असून विहान भाऊसाहेब शिंदे, इयत्ता तिसरी, मार्गदर्शक शिक्षक सूर्यवंशी सर, आत्मा मालिक प्राथमिक गुरुकुलाचा हा विद्यार्थी आहे. गट क्रमांक 2मध्ये पाचवी ते दहावीमध्ये बद्रीनाथ निलेश करपे, इयत्ता सहावी, मार्गदर्शक शिक्षक बाळासाहेब परजणे सर, आत्मा मालिक इंग्लिश मीडियम गुरुकुल येजा विभागाचा हा विद्यार्थी आहे. तसेच दीपाली तुळशीदास राऊत, इयत्ता आठवी, मार्गदर्शक शिक्षक वसंत नारद सर, आत्मा मालिक माध्यमिक गुरुकुलाची ही विद्यार्थिनी आहे. खुल्या गटामध्ये रेणुका गणेश सूर्यवंशी, इयत्ता 11वी, मार्गदर्शक शिक्षक गणेश महाराज सूर्यवंशी, आत्मा मालिक संकुलाची ही विद्यार्थिनी आहे. सदर स्पर्धेची अंतिम फेरी 9 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 2 वाजता पार पडणार असून अंतिम फेरीमध्ये निवड झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे आत्मा मालिक सद्गुरू माऊलींच्या कृपा आशीर्वादासह सर्वत्र कौतुक होत आहे. या सर्व विद्यार्थ्यांचं संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी खूप खूप अभिनंदन केलं आहे आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर अहिरे, कोकमठाण.